नमो बुद्धाय. जय भीम मित्रांनो, JoShaBa या यूट्यूब चॅनलवर मी सुमेध शिरसाट आपले स्वागत करतो. मित्रांनो, संत गाडगे बाबा, संत गाडगे बाबा यांचे कीर्तन केवळ धार्मिक प्रवचन नसून समाज प्रबोधनाचे एक प्रभावी माध्यम होते. गाडगे बाबांनी आपल्या कीर्तनातून सत्यनारायण पूजेसारख्या अंधश्रद्धा आणि कर्मकांडांवर कठोर टीका करत सामान्य लोकांना वैज्ञानिक दृष्टिकोन आणि तर्कशुद्ध विचार स्वीकारण्यास प्रोत्साहन दिले. सत्यनारायण पूजेविषयी त्यांचे प्रबोधन परखड, उपहासात्मक आणि थेट होते, ज्यामुळे लोकांच्या मनावर खोल परिणाम होत असे. मित्रांनो, गाडगे बाबा सत्यनारायण पूजेला अंधश्रद्धेचा आणि भटब्राह्मणांच्या आर्थिक शोषणाचा एक भाग मानत होते. ते आपल्या कीर्तनातून लोकांना प्रश्न विचारत, या पूजेमुळे खरंच चमत्कार होतात का? तुम्ही किती पैसे खर्च केले, किती नवस केले, पण तुमचे दुखणे बरे झाले का? तुमच्या अडचणी दूर झाल्या का? असे सवाल उपस्थित करून ते लोकांना तर्कशुद्ध विचार करण्यास प्रवृत्त करत. उदाहरणार्थ ते म्हणायचे, बाप हो, ही सत्यनारायणाची पूजा म्हणजे भटांचा पोट भरण्याचा धंदा आहे. 2.5 रुपये घेऊन बळबळ करतात आणि तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवता. तुमच्या घरात दारिद्र्य आहे, मुलं अशिक्षित आहेत आणि तुम्ही पूजा करून सुख येईल असं म्हणता. हे थोतांड आहे. अशा परखड शब्दात ते सत्यनारायण पूजेच्या नावाखाली होणारी लूट उघड करत असत. गाडगे बाबा आपल्या कीर्तनात उपहास आणि हास्याचा वापर करून लोकांचे लक्ष वेधत. त्यांची ही शैली इतकी प्रभावी होती की सामान्य माणसाला त्यांचे म्हणणे सहज समजत असे. सत्यनारायण पूजेच्या चमत्कारांवर ते उपहास करताना म्हणायचे, ज्या साली लढाई झाली त्या साली 50-50 कोटींच्या आगबोटी समुद्रात बुडाल्या. सत्यनारायण करणाऱ्या महाराजांना सांगा, 2.5 रुपये कशाला? 2.5 कोटी रुपये घ्या आणि एक आगबोट वर आणा, मग मी म्हणेन तुमच्या पूजेला काही अर्थ आहे. अशा उपहासात्मक उदाहरणांनी ते लोकांना हसवत असत, पण त्याच वेळी सत्यनारायण पूजेच्या मागील तथाकथित चमत्कारांचा खोटेपणा उघड करत असत.
मित्रांनो, गाडगे बाबा यांचा वैज्ञानिक दृष्टिकोन आणि तर्कशुद्ध विचारांवर दृढ विश्वास होता. ते सत्यनारायण पूजेच्या नावाखाली लोकांना दिल्या जाणाऱ्या खोट्या आश्वासनांवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत. ते म्हणायचे, देवाला प्रसादाची गरज नाही, ना त्याला तुमच्या पूजेची. तुम्ही पूजा करता, पण गावात पाणी नाही, शाळा नाही, रस्ते नाहीत, तुमच्या मुलांचं भविष्य अंधारात आहे, मग ही पूजा कशाला? त्याऐवजी ते लोकांना शिक्षण, स्वच्छता आणि परिश्रम यांचे महत्त्व पटवून देत. ते सांगायचे की सत्यनारायण पूजा करण्यापेक्षा गावात विहीर खणली, शाळा बांधली तर खऱ्या अर्थाने समाजाचे कल्याण होईल. गाडगे बाबांचे कीर्तन हे केवळ कर्मकांडावर टीका करण्यापुरते मर्यादित नव्हते, तर त्यातून सामाजिक सुधारणांचा संदेशही दिला जात असे. सत्यनारायण पूजेच्या नावाखाली होणारा पैशांचा अपव्यय थांबवून त्या पैशाचा उपयोग गावातील गरजूंना मदत करण्यासाठी, शाळा वसतिगृह बांधण्यासाठी किंवा गाव स्वच्छ ठेवण्यासाठी करावा, असा त्यांचा उपदेश होता. ते म्हणायचे, सत्यनारायणाला प्रसाद देण्यापेक्षा भुकेलेल्या माणसाला दोन घास खायला द्या, तिथं तुम्हाला खरे पुण्य मिळेल. त्यांनी स्वतः आपल्या कीर्तनातून मिळालेला पैसा गावोगावी धर्मशाळा, शाळा आणि रस्ते बांधण्यासाठी वापरला, ज्यामुळे त्यांच्या उपदेशाला प्रत्यक्ष कृतीची जोड मिळाली. मित्रांनो, गाडगे बाबा यांची कीर्तने मराठी लोकभाषेत आणि ग्रामीण जनतेच्या बोलीत असायची, ज्यामुळे ती सामान्य माणसांना सहज समजायची. सत्यनारायण पूजेवर टीका करताना ते गावकऱ्यांच्या रोजच्या आयुष्यातील उदाहरणे वापरायचे. उदाहरणार्थ ते म्हणायचे, तुम्ही सत्यनारायणाला पेळे वाहता, पण तुमच्या घरात मुलं उपाशी झोपतात. भटाला पैसे देता, पण गावात पाण्याची सोय नाही. हे काय सत्यनारायणाचं सत्य आहे का? अशा साध्या पण मार्मिक शब्दात ते लोकांच्या मनात शंका निर्माण करत आणि त्यांना सत्यनारायण पूजेच्या मागील खरे वास्तव समजावून सांगत. गाडगे बाबा सत्यनारायण पूजेच्या परंपरेचे सामाजिक परिणामही उघड करत. ते सांगायचे की अशा पूजांमुळं गरीब लोकांचे आर्थिक शोषण होते आणि समाजातील अज्ञान वाढते. ते म्हणायचे, गरीब माणूस कर्ज काढून सत्यनारायण पूजा करतो, पण त्याच पैशात त्याच्या मुलाचं शिक्षण होऊ शकतं. भटाला पैसे देण्यापेक्षा गावात एखादी विहीर खणली तर सगळ्यांना पाणी मिळेल. त्यांनी अशा कर्मकांडांमुळं समाजातील असमानता आणि अंधश्रद्धा कशा वाढतात यावर प्रकाश टाकला. मित्रांनो, गाडगे बाबा केवळ बोलत नसत, तर स्वतः कृती करून दाखवत. ते गावात स्वच्छतेचे महत्त्व सांगताना स्वतः रस्ते झाडत, गटारे साफ करत. सत्यनारायण पूजेच्या खर्चाला पर्याय म्हणून ते गावकऱ्यांना एकत्र येऊन सामुदायिक कामे करण्यास प्रेरित करत. त्यांच्या या कृतीमुळं त्यांचे म्हणणे अधिक विश्वासार्ह आणि प्रभावी ठरत असे. सत्यनारायण पूजेच्या ऐवजी गाडगे बाबा नैतिकता, प्रामाणिकता आणि माणुसकी यांचा उपदेश करत. ते सांगायचे की खरे सत्यनारायण हे माणसाच्या हृदयात आहे आणि ते प्रामाणिक कष्ट, परोपकार आणि शिक्षणातून साकार होते. ते म्हणायचे, सत्यनारायणाला मूर्तीत शोधू नका, तो तुमच्या कष्टात आहे, तुमच्या मुलांच्या शिक्षणात आहे, तुमच्या गावाच्या स्वच्छतेत आहे. मित्रांनो, संत गाडगे बाबा यांचे सत्यनारायण पूजेविषयीचे प्रबोधन हे त्यांच्या सामाजिक सुधारणेच्या व्यापक दृष्टिकोनाचा एक भाग होते. त्यांनी आपल्या कीर्तनातून सत्यनारायण पूजेच्या नावाखाली होणारी अंधश्रद्धा, आर्थिक शोषण आणि सामाजिक हानी उघड केली. त्यांची परखड, उपहासात्मक आणि लोकभाषेतील शैली तसेच प्रत्यक्ष कृतीद्वारे प्रबोधन यामुळे त्यांचे विचार सामान्य लोकांपर्यंत पोहोचले. त्यांनी सत्यनारायण पूजेसारख्या कर्मकांडाऐवजी शिक्षण, स्वच्छता आणि सामाजिक कल्याण यांना प्राधान्य देण्याचा संदेश दिला, जो आजही प्रासंगिक आहे, अत्यंत महत्त्वाचा आहे. व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर मित्रांनो, आपणास विनंती आहे की JoShaBa या चॅनलच्या माध्यमातून आपल्या महापुरुषांच्या विचारांचा तसेच बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार व्हावा असे आपल्याला वाटत असल्यास कृपया ज्यांनी अद्याप सबस्क्राईब केले नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवर सेट करा. तसेच प्रत्येक व्हिडिओला लाईक, शेअर करून कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहिणे हे चॅनलच्या वाढीसाठी आवश्यक आहे. ते सर्व मोफत आहे, त्याला पैसे पडत नाहीत. म्हणून हे काम कृपया आत्ताच करा, नंतर पाहता पाहता आपण विसरून जातो. आणि त्याशिवाय शक्य झाल्यास या बारकोड किंवा मोबाईल नंबरचा वापर करून आपण चॅनलला आर्थिक मदत सुद्धा करू शकता. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.